महा आवास अभियान ग्रामीण 2023-24 तसेच महाराष्ट्र अभियान 2024-25 अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना व राज्य पुरस्कार योजनेअंतर्गत उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींचा गौरव करण्यात आलाय. हा सन्मान पंचायत समिती जव्हार येथे आयोजित कार्यक्रमात घेण्यात आला. या कार्यक्रमात विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते भुरिटेक ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच राम घोंगडे व ग्रामसेवक यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. सोहळा अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणात पार पडलाय. यावेळी अनेक सरपंच, ग्रामसेवक तसेच विविध विभागांचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पुरस्कारामुळे गावाच्या विकासात मोलाची कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना मोठे प्रोत्साहन मिळाले असून आगामी काळात अधिक जोमाने कार्य करण्याची प्रेरणा मिळेल, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी सीताराम जंगली, जव्हार, पालघर.
अंतर्गत त्यानंतर उत्कृष्ट काम केल्याबद्दल पुरस्कार वितरण सोहळा आहे. माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे.
Thank you. आजच्या आपल्या महाआवास पुरस्कार वितरण कार्यक्रमास आताच आमच्या कार्यालयातील भोये मॅडम यांनी प्रास्ताविक केलेलं आहे. त्यांनी म्हणजे पहिल्यांदाच अशा डायसवर उपस्थित राहून आणि बोललेलं आहे. असं डेअरिंग केलं तर सर्व महिला वर्गांना माझी विनंती असणार आहे, अशा कार्यक्रमामध्ये जर आपण यापुढे बोललात तर निश्चितच आपल्यालाही भविष्यामध्ये या विकास सेवेमध्ये काम करताना लाभार्थ्यांशी आपल्याला संवाद साधावा लागतो, आलेल्या जनतेशी संवाद साधावा लागतो. आपल्याला ज्यावेळेस आपण इथे प्रॅक्टिस होणार त्यानंतर आपण निश्चितच आपल्या आलेल्या ग्रामस्थांशी चांगल्या रीतीने बोलून आणि त्यांना आपण चांगल्या प्रकारे सेवा देऊ शकू, असं मी इथे सांगू इच्छितो. आता आजच्या कार्यक्रमाला सर्वप्रथम आपण याच्यामध्ये महाआवास अभियान ग्रामीण 23-24 ज्या मतदारसंघामध्ये आणि ज्या सांगितले राज्य योजनेचे आणि महाआवासचे म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही स्कीममध्ये ज्या गावांनी आणि ग्रामपंचायतींनी चांगलं काम केलेलं आहे ते ऑनलाईन प्रेझेंटेशन आहे, म्हणजे ऑनलाईन नुसार ते आकडे निश्चित झालेले आहे, त्यानुसार हे नावं निश्चित झाले. त्यामुळे इथे कोणी आपण सर आपण असं सिलेक्शन केलेलं नाही. ऑनलाईन जे काही काम प्रेझेंटेशन डॅशबोर्डचं आहे त्यानुसार ही निवड झालेली आहे. तर सर्वप्रथम आपण प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत सर्व मतदारसंघाचे जे काही माननीय जिल्हा परिषद सदस्य ताई आहेत, श्रीमती गुलाब विनायक राऊत, तर ताईंना माझी विनंती आहे की आपण अच्छा त्यांच्या वतीने त्यांचे चिरंजीव सरपंच महोदय श्री कल्पेशजी येथे आलेले आहेत, तर त्यांनी तो सत्कार स्वीकारावा माननीय आमदार महोदयांची असं मी त्यांना विनंती करतो.
यांनी तो स्वीकारायचा आहे. सन्माननीय आमदार महोदय त्यांच्या हस्ते. यांनी तो स्वीकार आमदार महोदयांच्या हस्ते. केळघर ग्रामपंचायत. पत्र देऊन स्वागत करावं. ओझर ग्रामपंचायत वडवली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.